ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाच्या काही गोष्टी लक्षात यायला लागलेल्या असतात. तिला कळतं की आता ट्रूथ आणि डिअर हा गेम आपल्यासाठीच होता, म्हणजे हा अर्जुनचा डाव होता आणि हे तिच्या लक्षात आल्यावरती ती घाबरते आणि ती नागराजला म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये अर्जुनला माझ्यावरती संशय आलाय. माझ्या पायावरती तुळशीपात्र आहे की नाही हाच डाऊट त्याच्या मनामध्ये आहे. मी तुम्हाला सांगते की या सगळ्यांमध्ये जर का अर्जुनने माझ्या पायावरील तुळशीपात्र कधीतरी पाहिलं, म्हणजे माझ्या पायावरती तुळशीपात्र नाही हे त्याला कळलं तर खूप मोठी गडबड होण्याची शक्यता आहे आणि या कारणामुळे आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. नागराज म्हणत असतो, प्रिया तू या सगळ्यांमध्ये आम्हाला सुद्धा अडकवत आहेस. प्रिया म्हणते, मी कशाला तुम्हाला अडकवू, याच्यात मी तुम्हाला अडकवत नाहीये, तर तुमच्यामुळे मी या मोठ्या संकटामध्ये अडकलेली आहे. जर तुम्ही मला नाही वाचवलं तर तुम्हीसुद्धा यामध्ये अडकाल, असं म्हणत प्रिया आता नागराजला धमकी देत असते. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुमचा माझ्यावरती विश्वास बसो किंवा न बसो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मला असं वाटतंय की ही प्रिया खरी तन्वी नाहीये. तेव्हा सायली म्हणते की हो, मला सुद्धा असंच वाटतंय. प्रिया आता प्रतिमात्यांसोबत ज्या पद्धतीने वागते आणि ज्या पद्धतीने रविराजांच्या सोबत वागते, मला तिचं वागणं खरंच पटत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, शेवटी तुमचा विश्वास बसला तर मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला तुम्ही आश्रमातल्या अशा गोष्टी सांगा की ज्यामुळे प्रिया तन्वी नाहीये हे सिद्ध करण्यासाठी मला जास्त माहिती मिळेल. असं म्हटल्यावरती सायली आता अर्जुनला काही गोष्टी सांगायला लागते. अर्जुन सर, तुम्ही प्रियावरती असे आरोप करू नका, कारण तिला तिचे आईवडील भेटलेले आहेत आणि आईवडिलाची माया काय असते हे मला चांगलंच माहिती आहे. जर ते नसले तर किती वाईट वाटतं हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही प्रियावरती उगाचच डाऊट घेऊ नका. जर असं काही केलं तर या सगळ्यांमध्ये रविराज सरांनासुद्धा खूप दुःख होईल. अर्जुनला सायलीचं दुःख बघवत नाही आणि तो म्हणतो, आज एक वचन देतो, प्रियाने खोटे का होईना पण तिचे आईवडील शोधले आहेत, परंतु तुमच्या आईवडिलांचं जे काही सत्य आहे ते मी शोधूनच काढणार. असं म्हटल्यावरती सायलीला भरून येतं आणि ती म्हणते, खरंच अर्जुन सर, जर मला माझे आईवडील भेटले मला खरंच खूप आनंद होईल आणि मला डोळे भरून आईला आणि माझ्या वडिलांना पाहायचं आहे. तेव्हा अर्जुन स्वतःशी म्हणत असतो की आता काही झालं तरी मी तिचे आईवडील शोधणारच आणि तिला दिवाळीला हे गिफ्ट देणार. परंतु अर्जुनला माहीत नसतं की सायली ही ऑलरेडी तिच्या आईवडिलांना भेटलेली आहे, त्यांच्याशी बोललेली सुद्धा आहे, परंतु अजूनही कुणाला हे माहीत नाहीये. तिथे अर्जुन आता ठरवतो की आपण काही झालं तरी आता सिनियरशी बोलूया आणि प्रियाचा विषय काढूया. इकडे प्रिया आता खूप घाबरलेली असते.
आणि आता काय करावं हे तिलासुद्धा कळतच नसतं. नागराज प्रियाला सांगतो की या सगळ्यांमध्ये प्रिया तू असं कर, तू तुझ्या पायावरती परमनंट स्टॅच्यू काढून घे. तुझ्याकडे आणि आपल्याकडे फक्त हा उपाय आहे. प्रिया म्हणते ठीक आहे. नागराज म्हणत असतो तू एक काम कर, तू सायलीच्या पायाचा फोटो काढ आणि तिच्या पायावरती जसं तुळशीपत्र आहे तसाच टॅटू तू तुझ्या पायावरती काढ. असं म्हटल्यावरती प्रिया आता सायलीचा फोटो काढण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि तोपर्यंत रविराज येतात. रविराज म्हणतात काय गं तन्वी, तू कुठे चालली आहेस? यावरती प्रिया आता म्हणते की काही नाही बाबा, असं म्हणत ती ततपप करायला लागते. रविराज म्हणतात की मला माहिती आहे प्रिया, या सगळ्यांमध्ये तुला तुझ्या आईने ओळखावं, तुझ्याशी बोलावं असं वाटतंय आणि तुझा मुलगी म्हणून स्वीकार करावा, परंतु तसं करण्याच्या मनस्थितीमध्ये प्रतिमा अजिबात नाहीये. त्यामुळे मी तुला एवढं सांगतो की तू तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर आणू नकोस. जर तू तिला काही जास्त बोलली तर तिला ते सहन होणार नाही आणि तू तिच्या भावना समजून घे. प्रिया म्हणते ठीक आहे बाबा. रविराज म्हणत असतात की हे बघ प्रिया, तू माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू नकोस. तेव्हा प्रिया म्हणते ठीक आहे बाबा, मी कोणताही चुकीचा अर्थ काढणार नाही. प्रिया जरा गडबडीमध्ये असते, त्यामुळे ती कशीही उत्तरं देत असते आणि ती गडबडीमध्ये निघून जाते. तिला सायलीच्या पायावरील तुळशीपत्राचा फोटो घ्यायचा असतो. तर इकडे सायली सर्वांना ब्रेकफास्ट देत असते. तर तिथे प्रिया विचार करत असते की जर काही सायली तिच्या रूममध्ये गेली तर मी सुद्धा काहीतरी कारण काढून तिच्या पाठीमागे जाईन. परंतु हीच गोष्ट प्रियाला खूप महागात पडणार असते आणि त्याची जराही कल्पना तिला नसते. तर तिथे प्रिया आता सायलीला म्हणत असते की सायली, तू जरा आईकडे जाऊन तिला जरा गोळ्या औषधं देण्याचं बघते का? तर तिथे प्रियाचं हे बोलणं ऐकून सर्वांना आश्चर्यच वाटतं. तिथे प्रताप म्हणतो खरंच प्रिया, तुझं कौतुक करायला पाहिजे. आज तू सायलीवरती जो विश्वास दाखवला त्यामुळे मला खूप वेगळं वाटतंय. तर इकडे सायली आता आपल्या रूममध्ये येते. त्यानंतर ती सगळ्या गोळ्या नीट पाहते आणि कोणत्या गोळ्या कधी द्यायच्या हे तिला ठरवायचं असतं. त्यासाठी सायली रूममध्ये येते. तिथे सायली आता पेन घेते, वही घेते आणि प्रत्येक गोळ्यांवरती नावं टाकत आणि ती व्यवस्थितपणे सगळ्या गोळ्या एका पाठोपाठ लावायला लागते. हे सगळं करत असताना सायली उपडी मांडी घालून बसलेली असते आणि तसं बसल्यावरती सायलीचा मागचा पाय आपोआपच स्पष्टपणे दिसत असतो आणि ती तुळशीपत्राची खूण सहज दिसत असते आणि ते तुळशीपात्र बॅकसाईडने दिसत असतं आणि प्रिया ते मागून पाहत असते. सायली तिच्या कामामध्ये व्यस्त असते. प्रिया फोटो काढण्यासाठी इकडून तिकडून हालचाल करण्याचा प्रयत्न करत असते. तिथे सायली आता प्रियाला पाहते आणि ती म्हणते, ही का माझ्या रूमच्या बाहेर अशी येरझाऱ्या घालत आहे असं तिला वाटतं आणि ती प्रियाकडे पाहते. प्रिया तिथून निघून जाते. सायलीला जरा विचित्रच वाटतं, कारण प्रिया मला आत्ता सांगत होती की तू आईच्या गोळ्या नीट पाहून घे, त्या कशा द्यायच्या ते ठरव. मग ती अचानकपणे माझ्या मागे का आली असेल? नक्कीच हिचा यामागे काहीतरी प्लॅनिंग असेल, डाव असल्याशिवाय ती हे सगळं काही करणारच नाही. परंतु त्याचवेळी रविराज आता सायलीला काहीतरी सांगण्यासाठी येत असतात, ते म्हणजे प्रतिमाच्या गोळ्याबद्दल. आणि रविराज सायली सायली असं म्हणत सायलीच्या रूममध्ये येतात आणि तेव्हा सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आता रविराज पाहतात आणि ते तिथेच थबकतात आणि ते स्वतःशीच म्हणतात की हे सगळं काय आहे, सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खून कशी काय? आता जोपर्यंत प्रिया त्या तुळशीपत्राला पाहून त्याचा परमनंट टॅटू तिच्या पायावरती काढणार असते, त्याच आधी रविराजांनी सायलीच्या पायावरील असलेलं ओरिजिनल तुळशीपत्र पाहिलेलं असतं. रविराज हादरतात, मी जे बघतोय ते सत्य आहे की आपल्याला भास होतंय? त्यासाठी ते वाकून वाकून पुन्हा पुन्हा त्या तुळशीपत्राकडे पाहत असतात आणि ते सायलीला विचारावं, तिच्याशी बोलावं याचं त्यांना भानच राहत नाही आणि ते त्या तुळशीपत्राकडेच पाहत राहतात. आणि खाली बराच वेळ आता रविराज खालती येत नाहीत, त्यासाठी कल्पना त्यांना शोधण्यासाठी वरती येते आणि त्याच वेळेत रविराजांना दारातच थबकलेलं पाहून कल्पना त्यांना म्हणते की काय झालं, तुम्ही इथे का थांबलाय? तेव्हा रविराज म्हणतात, कल्पना वहिनी तुम्हीसुद्धा तेच पाहताय का जे मी पाहतोय? तेव्हा कल्पना म्हणते, भाऊजी मी सुद्धा तेच पाहते, हे काय आहे, ही तर सायली आहे ना, मग तिच्या पायावरती तुळशीपत्राची खून कशी काय? असं म्हणत ते दोघेजण दारातच थांबतात आणि त्यांना दोघांनाही स्वतःच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. तर आता सायली तिकडे पाहते आणि काय झालं असं दोघांनाही विचारते. त्यावरती रविराज विचारतात, सायली हे तुझ्या पायावरती काय आहे? आणि सायली तिचा पाय पुढे करते आणि ती म्हणते, हे तर माझ्या पायावरती जन्मखूण आहे. रविराज म्हणतात, अगं सायली हे तर तुळशीपत्र आहे ना? तेव्हा सायली सांगते, हो, ही तुळशीपत्राची खूण माझ्या पायावरती आधीपासूनच आहे. तर आता सायलीने केलेला हा खुलासा रविराज आणि कल्पना यांसाठी मोठा धक्काच असतो. इतक्यातच तिथे अर्जुन येतो आणि तो म्हणतो, मम्मा सिनियर तुम्ही इथे काय करताय? यावरती रविराज म्हणतात, सायलीचा पाय बघ, सायलीच्या पायावरती खूण आहे आणि ती पहा. अर्जुन म्हणतो, सायली बघू, मला दाखव. तर आता सायली तिच्या पायावरील ती खूण दाखवते आणि ती म्हणते, सर काय झालं, ही तर माझ्या पायावरची जन्मखूण आहे, यामध्ये आश्चर्यासारखं काय आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे, ही जन्मखूण तर तन्वीच्या पायावरती आहे, ही तन्वीच्या पायावरती असायला पाहिजे. सायली म्हणते, म्हणजे प्रियाच्या पायावरती का? पण प्रियाच्या पायावरती अशी कोणतीही खूण नाहीये, आम्ही लहानाचं मोठं सोबतच झालो, त्यामुळे तिच्या पायावरती खूण नाहीये आणि माझ्या पायावरती खूण आहे हे तिला माहिती आहे. असं म्हटल्यावरती एका पाठोपाठ एक खुलासे झालेले असतात. रविराज, कल्पना, अर्जुन या तिघांच्या समोर हे सत्य आलंय, तिघांना विश्वासच बसत नसतो. आता मात्र सगळेच जण हादरलेले असतात. नक्की सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात.
तिथे आता सायलीने सत्य सांगितलेलं असतं, त्यामुळे आडपडदा राहिलेलाच नसतो. अर्जुन एक फडकं घेतो आणि तिचा फडक्याने पाय देखील पुसतो, परंतु ते तुळशीपत्र मिटतच नाही, कारण ते खरं असतं. अर्जुन म्हणत असतो, अगं सायली, खऱ्या तन्वीची ओळख आहे ना? आता सायलीला धक्का बसतो. सायली विचार करते की रविराज म्हणतात तन्वीला बोलवा, तन्वीला बोलवा म्हटल्यावरती तिला बोलवायला जातात, परंतु प्रिया तर गायब झालेली असते, कारण तुळशीपत्राचा फोटो घ्यायला जाताना तिने हे सर्व प्रकार पाहिलेला असतो. तर आता रविराज प्रियाचं सत्य जाणून सायलीला तन्वी म्हणून कसं स्वीकार करणार हे पाहणं खूपच मजेशीर ठरणार आहे.